पंढरपुरात रस्त्यावर खड्ड्यात पेटवल्या मेनबत्त्या महर्षी वाल्मिकी संघाचे अनोखे आंदोलन पंढरपूर शहरातील विविध भागातील चौका चौकात विविध मार्गांवर सध्या प्रचंड प्रमाणात खड्डे पडल्यामुळे नागरिक व भाविकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय याचाच निषेध म्हणून पंढरपुरातील महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने रस्त्यावरील खड्ड्यात मेनबत्त्या लावून अनोखं आंदोलन करण्यात आलं यावेळी बोलताना महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव म्हणाले की पंढरपूर शहरातील रस्त्यांची चाळण झाली पावसाळ्यात भाविकांना व नागरिकांना याचा खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे मात्र पंढरपूर नगर परिषद सार्वजनिक बांधकाम खाते आदी प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष आहे यामुळे पडलेले हे खड्डे भाविकांना दिसावेत व हा ज्वलंत प्रश्न प्रशासकीय अधिकारी यांनाही कळावा म्हणून आम्ही आज या खड्ड्यात मेणबत्त्या पेटवून लावल्यात जर तातडीने हा प्रश्न सोडला नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने त्रिव्य आंदोलन करू असा इशारा यावेळी गणेश अंकुशराव यांनी दिला आहे हे खड्डे बुजवलेच पाहिजे अशा जोरदार घोषणा यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी दिल्या नमस्कार मी गणेश अंकुशराव संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ आत्ता या पंढरपूर शहर आहे तीर्थक्षेत्र आहे लाखो करोडो भाविक ह्या पंढरपूर शहरामध्ये रो, रोज रोज ये जा करत असतात पण ह्या पंढरपूर शहरातल्या रस्त्याची दुरावस्था फार झालेली आहे पूर्ण अक्षरशः अख्ख्या पंढरपूर जे आहे जे रस्ते आहेत त्याची चालण अक्षरशः पंढरपूर शहरात झाले आहे निष्क्रिय प्रशासन आहे निष्क्रिय अधिकारी आहेत निष्क्रिय ठेकेदार आहेत त्यांच्या ह्या कर्मामुळं आज पंढरपूरकरांना व येणाऱ्या भाविकांना अशा या मेणबत्त्या लावण्याची वेळ आली आहे कारण पाणी साठलं आहे खड्डा पडलेला आहे भाविकाला येणाऱ्या नागरिकाला खड्डा दिसत नाही म्हणून आम्ही आमच्या सगळ्या ह्या मित्र कंपनीच्या वतीनं समूहाच्या वतीनं आम्ही मेणबत्ती लावून शासनाचा प्रतिकात्मक निषेध केलेला आहे कारण मेणबत्ती लावल्यामुळं येणाऱ्या भाविकांना आणि येणाऱ्या अधिकाऱ्यांना तरी हे खड्डे दिसावे आणि एखाद्या भाविकाचा एखाद्या नागरिकाचा जीव वाचावा अशी मागणी आम्ही या माध्यमातून करतोय येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर नगरपालिकेनं प्रशासनानं सार्वजनिक बांधकाम विभागानं याची गंभीर दखल नाही घेतली तर लोकशाही मार्गानं आम्ही विविध प्रकारचे आंदोलन करू जय हिंद जय वाल्मिकी जय राघोजी जय आदिवासी